AMBEGAON तालुक्यातील अवसरी बुद्रुक येथे आज सोमवारपासून सुरू झालेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये जिल्ह्यात प्रथमच सेन्सर डिजिटल पद्धतीच्या घड्याळाचा हा वापर करण्यात आला असल्याने गेले अनेक वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने बैलगाडा शर्यतीत वापरले जाणारे निशाण व घड्याळ आता कालबाह्य होणार असून बैलगाडा शर्यतीत आता सेन्सर घड्याळाचा वापर करून बैलगाडा शर्यत या पारदर्शक निर्णयाने पार पडणार आहेत. राज्यात बैलगाडा शर्यतीची शेकडो वर्षांची परंपरा असून गावागावामध्ये विविध सण उत्सवानिमित्त बैलगाडा शर्यतींचे आयोजन केले जात असते. अलीकडच्या काळात बैलगाडा शर्यतीला मोठे स्वरूप हे प्राप्त झाले असून शर्यतीच्या माध्यमातून लाखो रुपयांची उलाढाल ही होत आहे. राजकीय पुढारी, नेते यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी बैलगाडा शर्यती या भरवल्या जात असतात. बैलगाडा शर्यती भरवल्यानंतर अनेकदा वेळेत घड्याळ सुरू केले नाही, निशाण वेळेत टाकले नाही यावरून शर्यतीत वादविवाद देखील होऊन भांडणे होतात. त्यामुळे अनेकदा चालू बैलगाडा शर्यत बंद करावी लागते. यावर उपाय म्हणून आता अवसरी बुद्रुक येथे सोमवार ते शनिवारी फेब्रुवारी महिन्यात एकूण सहा दिवस होणाऱ्या सेन्सर केसरी दोन हजार चोवीस बैलगाडा शर्यत यात्रा कमिटीच्या वतीने सेन्सर घड्याळाचा वापर हा केला असून त्यामुळे पारदर्शक यात्रा ही पार पडणार आहे. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.